लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
येत्या दोन हजार सत्तावीसमधील सिंहस्थ कुंभमेळ्याचा आराखडा आत्ताच तयार करून पाठवा, म्हणजे जुलैमधील अर्थसंकल्पात त्यासाठी तरतूद करण्यात येईल. कुंभमेळ्यामुळे नाशिक व त्र्यंबकचा चेहरामोहरा बदलणार असून त्यासाठी कोणताही निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शनिवारी सायंकाळी ते राज्यातील पहिल्या वातानुकूलित बसस्थानकाच्या लोकार्पण सोहळ्यानंतर बोलत होते.
हे चार कोटी रुपयाच्या योजनांचं लोकार्पण आणि भूमिपूजन हे आज आपण केलंय. या दर मेळा बस स्टॉप, बस स्टँड या ठिकाणी केल्याबद्दल सर्वप्रथम मी देवयानीताई फरांदे यांचं मनापासनं अभिनंदन करतो. मला दोन्ही करण्याची संधी मिळाली. आता ही गोष्ट वेगळी आहे की भूमिपूजनाला मुख्यमंत्री म्हणून आलो होतो, उद्घाटनाला उपमुख्यमंत्री म्हणून आलो, पण उपमुख्यमंत्री म्हणून आलो असलो तरी दोघांचं बळ सोबत घेऊन आलो, भुजबळ देखील सोबत घेऊन आलो. गिरीश भाऊ कानात म्हणत होते की पहाटेचा शपथविधी झाला त्याच वेळेस भुजबळ साहेब सगळ्यांना घेऊन आले असते तर दोन अडीच वर्ष एवढं आपल्याला ताटकावून राहावं लागलं नसतं. पण आपल्याला गिरीश भाऊ आपल्याला त्रिमूर्ती तयार करायची होती ना, म्हणून त्याच्यामध्ये वेळ गेला. पण आज मला अतिशय आनंद आहे की एक मजबूत सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, एक काम करणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, जनसामान्यांच्या भावना समजून घेणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि बंद दारा आड बसून बैठका घेणारं नाही, घरामध्ये बसून बैठका घेणारं नाही, तर जनतेमध्ये जाणारं सरकार. मनापासून आनंद असला तरी ज्यांना घरी बसायची सवय होती त्यांना खूप पोटात दुखतंय. आता त्यांच्या पोटदुखीचा इलाज देखील आपण लवकरच करूया. मी त्याबद्दल फार जास्त बोलणार नाही, पण आजचा कार्यक्रम हा खऱ्या अर्थानं विकास कसा केला पाहिजे याचा कार्यक्रम आहे. मुख्यमंत्र्यांकडे एक अत्यंत महत्त्वाचा करार आम्ही केला आणि त्या कराराच्या अंतर्गत आपण कतारमधल्या कंपन्यांची करार करून त्यांच्याकडनं एल एन जीवर चालणारी एस टी, म्हणजे आपल्या एस टीला आपण एल एन जीवर कन्व्हर्ट करतोय, ज्याच्यामुळे एस टीचा जे काही डिझेल पेट्रोलवरचा खर्च आहे अडीचशे कोटींनी तो कमी होईल आणि एल एन जीमुळे प्रदूषण देखील थांबेल, एफिशियन्सी वाढेल, आवाज कमी होईल, अशा प्रकारचा एक करार आपण केलाय. त्यामुळे तुम्ही जसं स्मार्ट बस स्थानक बनवलेलं आहे त्या स्मार्ट बस स्थानकामध्ये आता पुढच्या काळामध्ये स्मार्ट एस टी आम्ही घेऊन येऊ हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाकरता मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी तुमचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
अतिशय सुंदर असं बसस्थानक जे आहे आपल्या समोर आपल्याला दिसत आहे. खरं म्हणजे इथून पाहिल्यानंतर असं वाटतंय की आपण एस टी बससाठी नाही तर कुठल्या तरी विमानतळाचं जे टर्मिनल आहे त्याच्यामध्ये आल्यासारखं वाटतंय. कुणाला सुद्धा दाखवला फोटो तर ते म्हणते कुठल्या तरी एअरपोर्ट जो आहे तो तयार होतो आहे आणि त्याचं हे जे आहे टर्मिनल आहे, एवढं सुंदर आहे. खरोखर सगळीकडे जे असंच सुंदर जे आहेत बस स्थानकं व्हायला पाहिजेत. अर्धी फी आपण अर्धी महिलांसाठी जे आहे भाडं जे आहे अर्ध आपण केलं, प्रवास करतात. आता मी जास्त वेळ घेणार नाही, पण या देवाने त्यांनी किती दाखवलं म्हणजे काय काय मला आठवतच नाही. जे जे मॉडेल्स वगैरे जे आहेत आपल्याला चांगले ते पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर गंगापूरच्या या आपण पाहिलं असेल आमचा तो बोट क्लब वगैरे, त्या भागामध्ये जे आहे कन्व्हेन्शन सेंटर आणि साहसी क्रीडा संकुल हे कित्येक वर्ष जे आहेत आपण बांधतो. त्याला केंद्राने सुद्धा म्हणजे समीर भाऊ खासदार असताना काही फंड्स आलेले आहेत पण ते अजून पूर्ण होत नाही. तर हे काय अधिकारी जे आहेत त्यांना सांगितलं पाहिजे पूर्ण करा ना, अर्धवट खर्च करून उपयोग काय. कलाग्रामची सुद्धा तीच परिस्थिती, आता कलाग्रामचं काम थोडंसं सुरू झालेलं आहे. तर आपण इथे आल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचं खंबीर नेतृत्व आम्ही म्हणू त्याला हो म्हणणारे, आम्ही सांगितला तेवढा निधी देणारे आणि नाशिकवर भरभरून प्रेम करणारे आपले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये या वास्तूचं भूमिपूजन झालं होतं. मला नाशिककरांनो इथं सांगायला आनंद होतोय की महाराष्ट्र शासनाने या वास्तूसाठी चौदा कोटी रुपयांचा जो निधी उपलब्ध करून दिलाय आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या, वाहन चालकांच्या आणि वाहकाच्या काय समस्या असतात हे चित्र मला घरामधून माहिती होतं. माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्रामधली पहिली इमारत असेल, त्याला आपण भरभरून मला निधी दिला, त्याबद्दल मी सर्व नाशिककरांच्या वतीने आपले मनापासून आभार मानते. दीड वर्षापूर्वी याचं लोकार्पण झालं असतं. आपण तिन्ही आम्हा आमदारांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला, ज्याच्या माध्यमातून आज विविध विकास कामांचं लोकार्पण आमच्या राहुल भाऊ डिकलेंच्या मतदारसंघामधलं असेल की आमच्या आमदार सीमाताई हिरेंच्या मतदारसंघामध्ये असेल. साहेब, आज या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये आपण खूप मोठा निधी दिला आहे, त्याबद्दल आपण छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी दिले. त्याचं काम मागच्या तीन महिन्यापूर्वी आपण जेव्हा कार्यक्रम गेला होता तेव्हा तुमच्याच माध्यमातून त्या कामाचं आणि मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. सावित्रीबाई फुले महिला रुग्णालय ह्याच्या रखडलेल्या कामासाठी आपण परत मला एकोणतीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आमच्या समस्त नाशिकच्या महिलांच्या वतीने मी तुमचे मनापासून आभार मानते.
यावेळी व्यासपीठावर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, पालकमंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, राहुल ढिकले, राहुल आहेर, माजी महापौर सतीश कुलकर्णी, मनपा आयुक्त अशोक करंजकर, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आदींसह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.